ना ना, कसं आहे ते?
त्यांना किती मुलं मुली आहेत? किती मुलं मुली? नाही, म्हणजे त्यांना त्या मॅडम आहेत.
साहेब, हे पत्नी आहे, आई आणि वडील आहेत.
ओके. तुम्हाला किती मुलं? दुसरं काय करतात?
दोन मुलं.
ते काय करतात?
10 मिनिटात येतो,
बेकरी दुकानावर.
ओके.
10 मिनिटात येतो.
शेताकडे किती शेती आहे?
6-7 एकर रान आहे.
आणि काय होतं शेतामध्ये?
लिंबू आहे, ऊस आहे, पेरू आहे.
हां हां.
हो.
मुलगी कितवीला आहे? मुलगी आणि मुलगा तुमचा?
पाचवीला आहे.
हो. कुठे इथं गावामध्ये?
नाही,
आधार कार्ड गेले पाठवलं तिथं आता.
हम्म.
लहान मुलगा असतो.
मग काय लोनचा विषय होता का?
हां, बँक लोन आहे. परत ट्रॅक्टर घेतलं, ट्रॅक्टरच्या परतावा परत होत नव्हता वेळेच्या वेळेस.
हम्म.
आणि काय झालं तर आता हे सगळंच हाताच्या बाहेर गेलं, तर पीक 6 महिने झालं पाऊस चालू आहे.
हम्म.
आणि हे लोकांचं देणं आणि लोक किती दिवस वाट बघणार ते.
हम्म.
लिंबाचे पैसे जर ऊस चांगला होत असेल ते लिंबाचे पैसे पण यंदा ते
हां हां. मार्केट कुठं मग लिंबू कुठं विकतात लोक?
हेच लोकाला आता कुठेतरी असं धाराशिवला पाठव, ह्याला पाठव.
हे गावात नाही, तरकारी जातात ना.
साहेब, जे लिंबू काढायला खर्च येतो का तेवढं म्हणजे बिल म्हणजे पट्टी नाही गेली, म्हणजे एवढी वाईट अवस्था झाली.
हम्म. हां तर हम्म. पण तरकारी म्हणजे इथूनच पाठवतात लोक आसपासच्याच जिल्ह्यामध्ये पाठवतात.
रुपया 2 रुपये किलो. हां हां, हे तर धाराशिवला, बार्शीला, मार्केटला. आणि पेरू लावला तर पेरूच्या मुळे डॅमेज झाल्या, 6 महिने झालं पाऊस आहे. त्या पेरूला पण काही नाही, जे काही फळ होतं ते सगळं हे झालं, हे फवारा पण येत नाही आणि काहीच नाही.
हम्म.
ऊस लावला, चिवडाच गेला सगळा.
लिंबू पडते, पाण्यातच पडते.
घर सगळं घर लेकरांचे हाल.
घर असलं.
माणूस येत नाही गेलेला, पण किती जर झालं तरी माणसाने लढायला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर.
आता शेवटी म्हणून त्या गोष्टी येण्याचा नाहीच विषय.
हॅलो,
आता शेवटी ते कोणत्या फेजमधून जात होते आपण नाही ते अंदाज लावू शकत की त्यांच्या मनाला काय वाटत असेल.
घोलप साहेब आले ते, घोलप साहेब, कलेक्टर साहेब. करतो.
मग मुलगी इथल्या शाळेत जाते?
हां, मुलगी तर शाळेला हायस्कूल आहे, हायस्कूलला 5वीला मुलगी आहे आणि तिसरीला मुलगा आहे.
हायस्कूलला.
तुमचं शिक्षण झालंय का? काय कुठं काय शिक? हां, सातवीपर्यंत.
मुलीला आणि मुलाला शिकवा चांगला आता, कारण काय लोक येत राहतील तुम्हाला.
बरोबर आहे.
हे चालू राहिले पुढच्या 1-1.5 महिना समजा किंवा, पण शेवटी परत तुम्हाला पुढची वर्ष काढायचे, तेव्हा कोणी जास्त लोक तुम्हाला प्रत्येक क्षणाला नाही येणार आहे कोणी सपोर्ट करायला. त्यामुळे तुम्हाला सगळ्यात स्ट्रॉंग राहावं लागेल. हे खूप कमी दिवसासाठी असणार आहे.
बरोबर आहे.
जोपर्यंत याची दाहकता आहे तोपर्यंत लोक येतील, पण परत तुम्हाला उभं राहावं लागेल पोरांसाठी.
हो.
आणि शिकवा चांगलं, कारण मी व्हिडिओ बघितला तिचा. मी झारखंडमध्ये असतो, पण त्यात ते मी ऐकलं तिचं की ती पोलीस व्हायचं म्हणते म्हणून. तर ते तुम्ही ती तिला कधी असं मनात नाही येऊ दिलं पाहिजे की नाही नाही होऊ शकत तो. तिला जे काय काम करायचंय, कष्ट करायचंय, अभ्यास करायचा, कर म्हणायचं ते.
नाही, ते साहेब शेवटचे एक वाक्य लय म्हणजे वेदनादायक आहे. आज जे माझ्या कुटुंबावर परिस्थिती झाली ती परत कुणाच्या ह्याच्यावर येऊ नये, म्हणजे ते.
हा, ते कोणाच्या ह्याच्यावर येऊ नये. नाही, खरं आहे सगळ्यांचे.
हो.
हे बघा, म्हणजे प्रत्येकाच्या घरात आहे संघर्ष. म्हणजे आता काय आम्ही पण, मी कलेक्टर आहे म्हणजे काय माझं लय चांगलं नव्हतं.
बरोबर. नव्हतेच.
तुम्हाला घर तरी आहे. मी जेव्हा कलेक्टर झालो आम्हाला घर पण नव्हतं. म्हणजे माझी आई बांगड्या भरत फिरायची सगळ्या गावोगावी, दुसऱ्याच्या शेतात कामाला जायची. पण माझे वडील पण एक्सपायर झाले 12वीत असताना, माझे वडील पण वारले होते. पण तिनं आईनं चांगलं मजबूतीनं मला शिकवलं की नाही शिकायला पाहिजे म्हणून तिनं काम केलं, सगळं केलं तिनं, सहन केलं. पण तिने 1% कधी आम्हाला अशी म्हणले नाही की नाही आता बाप नाही, तुम्ही नाही शिकू शकत नाही, असं कधी म्हणले नाही. त्यामुळे तुम्ही थोडं खंबीर व्हा, कारण शेवटी काय परतची 10, 15, 20 वर्ष पोरं सेटल होईपर्यंत संघर्ष तुमचा एकटीचा आहे. त्यांच्या आता सासू सासरे तुम्हाला करतील, सहयोग करतील जोपर्यंत आहेत. पुन्हा एक वेळ अशी येईल की त्यांचं पण तुम्हाला बघायचं परत. त्यामुळे ह्या सगळ्यात आता सगळ्यात स्ट्रॉंग तुम्हाला व्हावं लागणार आहे.
शिक्षण मेन थांबवू नका.
शिकू द्या त्यांना जेवढं शिकताय.
बेस्ट जे असेल ते.
आणि त्यांच्यासाठी आता हे त्यांच्या मनावर ते बिंबलं पाहिजे की बाबा आता हे वडिलांचं स्वप्न होतं, घरची परिस्थिती आहे की तुम्ही दोघं शिकला तरच बदलेल हे सगळं, नाहीतर काय ते चालत राहतं पिढ्यानपिढ्या. आपल्या शेतकऱ्यांच्या प्रत्येकाच्या समस्या येते, ते किती कष्ट करतो आपण, जोपर्यंत पोरं शिकून बदलत नाही तोपर्यंत काय होणार नाही आपलं. त्यामुळे त्यांना शिकवा, त्यांना जेवढं तुम्ही सपोर्ट करता येईल तेवढं करा. मुलगा छोटा आहे म्हटले ना अंगणवाडीमध्ये?
नाही, तिसरीला आहे आणि
ओके.
नाही, 4 वर्षाचा आहे.
हां, अंगणवाडीला. हां, आणि मुलगी पाचवीला आहे.
5 चालू आहे त्याला.
हां, छोटा आहे.
हं.
5 वर्ष लागले मुलगाला.
हां, 5 वर्ष.
पाचवी लागली.
त्यांचं काय शिक्षण झालं होतं?
त्यांचं नवी
12वी.
ओके, 12वीपर्यंत शिकलं.
हां, बरं.
ते तिचा व्हिडिओ आम्ही बघितल्यापासून ते म्हटले की नाही मला जाऊन भेटायचं.
हं. बरं.
आता ती बाहेर गेली मुलगी, तिला भेटायची इच्छा होती माझी.
ते पांघरायला गेले.
हां
ते काय झालं, बाकीच्या सगळ्या ह्यांचं फोन आला किंवा मला आम्ही तिथपर्यंत येऊ शकत नाही, पण आम्हाला ते अकाउंट असेल किंवा तुमचं ते स्कॅनर असेल तर आम्ही त्याच्यावर पैसे थोडंसं काही रक्कम असेल ते हे करतो.
हां, अकाउंट.
ते आता अकाउंट ओपन करा पाठवलं पांघरीला.
आम्ही मदत करतोय ते आम्ही बी FD करून टाकतो तिच्या नावावर. तिला तिला ज्यावेळेला ती म्हणते ना मला पोलीस व्हायचंय, ती जेव्हा तिची 12वी होईल, अभ्यास सुरू कराल, तेव्हा तिला वापरू देते पैसे की तुझा पोलीस आहे, काय तुला क्लासेस लावायचे, राहायचंय, ट्युशन करायचं, तिथं तिला खर्च करू दे.
हो.
आणि काही खूप वेगळं नाही, म्हणजे मी सांगतो म्हणजे किंवा ती म्हणली म्हणजे काही तिला लिहा आणि पोलीस व्हायचं तर तिला पोलीस अधिकारी व्हायचं म्हणून शिकवा.
कुठपर्यंत आलो?
म्हणजे असं काय नाही की पोलीस कॉन्स्टेबल, पोलीस अधिकारी व्हायचं म्हणून शिकवा. होतात सर्वसामान्याची कष्ट करायची शेतकऱ्याचीच पोरं होतात.
बरं बरं, या. दमाने या, दमाने या.
असं काय नाही की लय कुठून तरी बाहेरून आलेली पोरं होतात. त्यामुळे तिला करू द्या, तिच्यात आहे ना ते ते आग पेटलेले ते राहू दे तसे. तुम्ही सांगा तिला की नाही तू म्हणते तर पोलीस नाही, पोलीस अधिकारी हो चांगले आणि कर, तुला जे पाहिजे सगळं आम्ही सपोर्ट करू. काय 4 वर्ष ज्यादा कष्ट करायला लागतील परत. त्या अगोदर कधी काय असं बोलण्यातून वगैरे असं थक हे झालं तर रडू ना. मी म्हटलं ना तुम्ही रडू सुद्धा नका, म्हणजे तुम्हाला थोडंसं आता स्ट्रॉंग व्हावं लागेल.
अरे अरे.
आहेत इमोशन्स तुमच्या.
मुलगी आली.
हां,
ये बरं.
मी इकडे.
ते मुलगा आहे. मुलगी.
किती पाचवीला ना? कुठली शाळा?
एक हायस्कूल आहे.
इथंच आहे ना?
हां.
चौथीला किती टक्के?
श्रेणी आहे.
श्रेणी असते.
श्रेणी कुठली श्रेणी? शाळा आवडते ना? मग काय पोलीस अधिकारी व्हायचंय? अधिकारी ना?
पोलीस नाही, पोलीस अधिकारी व्हायचं म्हणून अभ्यास करा आता, ठीक आहे. आणि आत्ता हे बघ, आई आहे, आजोबा आहेत, ते आहेत, भाऊ आहे. तू जेवढी स्ट्रॉंग आहे आता तेवढं शेवटपर्यंत राहायचं, जोपर्यंत होत नाही तोपर्यंत. आणि काय अवघड नसतं.
व्हायचंच आहे असं म्हणायचं.
आता तुला एक लक्षात ठेवायला पाहिजे तुला की आता पप्पाचं स्वप्न फक्त पप्पाचं नाही, आता आई आहे, आई कष्ट करणार आहे तुझ्यासाठी, हे सगळे करणार आहेत, तर तुझ्या हातात आहे आता सगळं. तू जेवढं मन लावून अभ्यास करशील, तू जेवढं शिकशील, अगोदर 2 तास करत असेल अभ्यास तर आता 4 तास कर, 5 तास कर, पण फक्त अभ्यास केला तर हे सगळं बदलल तुझं. आणि तू जर नाही अभ्यास केला तर भाऊ आहे, त्याला शिकवायचं. तुझ्या डोक्यात असं असलं पाहिजे आता की सगळे पप्पांचं स्वप्न, आई कष्ट करते, सगळे आजी आजोबा ह्या सगळ्यांचं मी अधिकारी होईन आणि माझ्या भावाला पण शिकवेन. ठीक आहे.
आणि फक्त अभ्यास केले की होतंय, बाकी काही अवघड नाही आहे. हां, बाकी काहीच करायचं ना, पुस्तक घ्यायचं आणि बसायचं, पक्का होतंय मग. हां.
कारण हे बघ, बाकी तू किती काम करशील, तुला जर असं वाटलं एका टप्प्यावर की नाही मी शाळा सोडून दिवस रात्र शेतात काम करेल, त्यांना काही लय बदलणार नाही आहे परिस्थिती तुझ्या घरची. हां, पण तू हे जर ठरवलं की मी 2 तास रोज जास्त अभ्यास करेन तर बदलेल सगळं, ह्याचं बदलल, भावाचं बदलल, आईचं बदलल सगळं. ठीक आहे का? मी आता त्यांना तेच सांगत होतो. माझे पण वडील वारले होते मी 12वीला असताना. माझी 12वीची परीक्षा मोठी असते माहिती आहे तुला, 10वी 12वीची. तर एक महिन्यावर परीक्षा असताना माझे पण वडील वारले होते. आणि तरी पण मी, हे बघ आमचे सर आहेत, हे पण होते, हे सर होते मला त्याला 12वीला शिकवायला. मी पण असं म्हटलं होतं की मी परीक्षा देणार नाही. मी पण असंच रडत बसलो होतो महिनाभर. पण त्यांनी बोलून मला सांगितलं की नाही तू परीक्षा द्या म्हणून, तुझा चांगला अभ्यास झाला. आणि मी परीक्षा दिली आणि मी आता कलेक्टर म्हणून काम करतो दुसऱ्या राज्यात. मग मी ज्यावेळेला अधिकारी झालो मला घरसुद्धा नव्हतं तुझ्यासारखं, आम्ही दुसऱ्याच्या घरात राहायचो. पण मी कशामुळे झालो, मी आता मी तुला सुद्धा काय तर मला वाटलं तुझा व्हिडिओ बघून की मला तिला जाऊन मदत करायची. मी का करू शकलो का तर मी अभ्यास केला होता, मी शिक्षण घेतलं म्हणून. तसं तू पण स्वतःच्या पण घराला करशील आणि दुसरे पण तुझ्यासारखे, तू म्हणले ना त्या दिवशी की माझ्यासारखी कोणावर वेळ येऊ नये, मग त्यासाठी तुला तू काहीतरी मोठी झाली तर तू दुसऱ्यांसाठी पण उभा राहू शकशील का नाही? मग ते त्यासाठी तू अभ्यास करा आता. कारण हे मी आता तुझ्या मम्मीला तेच सांगत होतो, आता हे 1 महिना 1.5 महिना जोपर्यंत हे आहे लोक येतील, तुझ्या कष्ट आहेत लोक भेटतील तुला, पण परत पुन्हा 2 महिन्यांनी 3 महिन्यांनी कोण नाही येणार तुझ्याकडं. तर मम्मी रोज जाणार कामाला, आई आजी आजोबा कामाला जाणार, आणि पुन्हा मग तू पण परत हे सगळं विसरून जर तू पण नाही अभ्यास केला तसंच केलं तर काय बदलणार नाही मग परत. तू म्हणली ना मग की पप्पाची इच्छा होती पोलीस, तर पोलीस ऑफिसर हो, चांगली मोठी ऑफिसर हो, आणि तुझ्यासारख्या बाकी मुलींना पण मदत करायची तशी. आता त्याला तर कळत पण नसेल तुझ्या भावाला तर काय झालंय ते. हां हां,
रडतो तो, बाप्पा कुठे गेले मग, कधी यायचे?
फार विचित्र परिस्थिती झाली.
संध्याकाळी झोपायला गेलाय, सकाळी झोपा नाही, थोडं नाद लागेल तेवढंच.
विशेष म्हणजे हिला इतकी डेअरिंग करायच्या पाठीमागं त्यांचाच हात.
दुष्ट.
हम्म. नाही आहे ते ते आहे त्याच्याकडं तरी.
म्हणजे असं ती फुल स्ट्रॉंग केलं तिला, पाट असं म्हणजे उठवायची, पळायला हे करायची, म्हणजे जे होते ते करत होते.
हम्म. हम्म. हम्म.
तो म्हणजे माझ्यात सुद्धा अशी डेअरिंग नाही की एवढ्या माणसात असं बोलावं, इतकी त्यांनी स्ट्रॉंग केलं हिला.
हम्म.
आता फक्त तुम्ही तिला कमी पडू देऊ नका तिला.
अंधार जरी असला तर मी घाबरते, पण ती घाबरत नाही याच्या. तिला फुल स्ट्रॉंग करून सोडलं.
हं. जय शिवराय. बरं, बोला की सर.
महागावचं गाव नाव ऐकलं तू?
हां, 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 हां.
महागाव इथं आहे कुठं तर नाही ऐकलं. मळेगाव ऐकलं? कुठं आहे मळेगाव? हा, मळेगावच्या जवळच माझं पण गाव आहे.
महागावचेच आम्ही है ना.
मी पण महागावचा आहे. मी पण तुझ्यासारखंच होतो असं.
कलेक्टर आहेत आणि झारखंडमध्ये.
बरं, बरं.
झारखंड माहीत आहे?
झारखंड,
महाराष्ट्र आहे ना, तसं झारखंड एक स्टेट आहे, राज्य आहे.
नाही ते असं कुठं नाही जरा घरी आहे.
झारखंड, बिहार ऐकलंय असं? बिहार ऐकलंय?
आमचे कलेक्टर साहेब आले तर मी तिथं आलतो.
हा, मग बिहारच्या बाजूला एक राज्य आहे, तिथं कलेक्टर आहेत, हे IAS officer आहेत.
सर मी तिकडं जाऊन तिथं काम करतो.
अभ्यास झाला, अभ्यास केला म्हणून ऑफिसर बनले, तिथं पोहोचले. तू पण असंच बनायचं, पोलीस ऑफिसर है ना.
तो ऑफिसर पण आता मी थोडीशी मदत करतो. मी त्यांना सांगितलं की ते फिक्स डिपॉझिट करणार, तुझी ज्यावेळेला 12वी होईल आणि जेव्हा तू पोलीसचा अभ्यास करायला लागशील तेव्हा तू ते पैसे काढ. हां, तुला त्यावेळेला काही ट्युशन लावायला लागली, कुठं राहावं लागलं पुण्याला, बार्शीला. हं? पण त्यासाठी तुला 12वीपर्यंत लय अभ्यास करावा लागेल.
मांडी घाला, मांडी घाला.
प्रत्येक वर्षीचा अभ्यास करायचा, वेगळं काही नाही करायचं.
अलीकडे या.
फक्त ज्या वर्गात आहे त्या वर्गाचा चांगला अभ्यास करायचा.
अलीकडे.
असू दे, असू दे.
जाय पै
बसू दे मम्मा पैसे.
थोडा इकडे. ये आली. बसा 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 बसा, पुढे बसा.
वेगळं काही लागत नाही बघ. पुस्तकं आहेत ना, पुस्तकं पाठ करायची फक्त. जेवढे पण पुस्तकं आहेत, बाकी कोणाला येत नाही एवढं ते पुस्तक वाचून काढायचं, आपोआप बनतंय. आणि आत्तापासूनच असतंय, तेच प्रश्न असतात पुढे, वेगळं काही नसतं.
हम्म, हम्म, हम्म.
जे पहिल्यांदा छान अभ्यास करताय ना, त्यांचंच पुढे जाऊन होतंय. अचानक 10वी 12वीमध्ये जाऊन जे अभ्यास करतात ते ऑफिसर नाही होत, है ना. आत्तापासून सगळी पुस्तकं पाठ करायची. हां ठीक आहे, मला वेळ भेटला मी वाचते. हां.
तुला सांग का, माझे वडील वारले ना, मला पण असंच मी बार्शीत राहत होतो आणि मला कळालं बार्शीत की तुझे वडील वारले. तो मी बार्शीत रडत बसलो होतो का तर माझ्याकडे 2 रुपये नव्हते खिशात. माझ्या वडिलांचे मला 1/4चं तिकीट होतं आणि बार्शी महागाव 7 रुपये तिकीट होतं आणि मला फक्त 2च रुपये लागायचे. तर माझ्याकडे 2 रुपये नाहीत म्हणून मी रडत बसलो होतो एका ठिकाणी सायकल लावून की माझ्याकडे पैसे नाहीत गावाकडे जायला. पण मी सोडला का परत अभ्यास करायचं? मी हरून गेलो नाही परत. त्यामुळं इथून पुढं अजिबात काहीच बहाण्या मारायचे नाही. की करायचंय करायचं, अभ्यास करायचंय करायचं. आणि तुझ्यासारखी माझ्यासारखे असेच सगळे मोठे मोठे झालेले आहेत ना, अधिकारी झालेले असतील, उद्योजक झालेले असतील, सगळे असे खूप गरिबीतून पुढे आलेले आहेत. आणि प्रत्येकाला काय ना काय अडचण, प्रॉब्लेम्स आहेत. आता तुझं दुःख जास्त आहे, मोठं आहे थोडं, पण त्यालाच आपलं मोटिवेशन म्हणायचं की नाही, आता माझ्या पप्पांची इच्छा होती आणि त्याच्यासाठी मी दिवस रात्र अभ्यास करेन. तू नाही केला की तो पण नाही करणार परत. ठीक आहे, त्याच्यामुळे तुझ्या हातात आहे आता. तू जेवढे स्ट्रॉंग तेवढं तुझं घर व्यवस्थित होईल परत.
इथं गावात बाकी शेतकरी काय लावतात जनरली? हेच.
इथं द्राक्षाचं पीक म्हणजे प्रामुख्याने द्राक्षाचं पीक आहे. साहेब काय झालं, आपण कष्ट करायला तयार आहोत, पण निसर्ग आपल्याला साथ देत नाही.
निसर्ग साथ देणार.
आणि त्याच्यातनं पण आपण ओढून तोडून हे केलं तर शेवटी जे सरकार नावाचं भूत आपल्या मनगटीवर बसलंय का, ते आपल्याला सुधरू देत नाही साहेब. मला सांगा, म्हणजे आज एवढी वाईट घटना घडली आणि एवढ्या वाईट घटनेमध्ये म्हणजे आणि पण शासनाला जाग आलेला नाही की ह्या कुटुंबाला काहीतरी मदत करायची, घराची परिस्थिती बघितल्यानंतर. आणखीन पण शासन कुठल्या ह्याच्यात आहे तेच का, किंवा शासनाला आणखीन किती आत्महत्या करून घ्यायची त्या शेतकऱ्यांच्या.
पण काही घटनांमध्ये एक ठेवायचं की ठीक आहे, म्हणजे मी तर म्हणतो की हे बघ आम्ही आलो कोणी येतील नाही, ह्या खूप सेकंडरी गोष्ट आहे.
बरोबर आहे.
म्हणजे मग आम्ही नसतो आलो तरी पण काय तू सोडून द्यायचं होतं का तुला? कुणीच नसतं आलं तुम्हाला, एक दिवशी नाही काय खायलाच मिळालं तरी पण तू सोडून देणार होते का अभ्यास? नाही. ह्या दुसऱ्या गोष्टी आहेत. म्हणजे कोणीतरी मी आलतो बाकी कोणी आले असं झालं म्हणून नाही, तर तुझी तुला आतून वाटलं पाहिजे की माझे पप्पा, माझं घर हे सगळं बदलायचं आणि मला माझ्यासारख्या पोरींची मदत करायची तर मी अभ्यास करणार. कारण हे बाकीचं बाहेरचं बघून जोपर्यंत आपण स्वतः ती प्रेरणा मानून चाललं तर ते थोड्या थोड्या दिवसासाठी तर चालत राहतं.
बरं.
तुला आतून वाटलं तर ते टिकल, की तुला आतून वाटायला पाहिजे की नाही मला खरंच करायचंय, जीव तोडून अभ्यास करायचा आहे मला, तर टिकल ते सगळं. आणि कोणी करू नाही करू अजिबात काहीही प्रॉब्लेम येऊ द्या. आता पप्पांकडून हे आता हे बघ, पप्पांना अडचण होत्या पण ते हे पर्याय होता का, त्यांनी करायला पाहिजे होतं का? आपल्याला वाटतं ना की त्यांनी नाही करायला पाहिजे होतं, असं तुला वाटत असेल ना खूप वेळा की पप्पांनी नाही असं मला असं सोडून नाही जायला पाहिजे होतं सगळं. त्यामुळे तुला सुद्धा प्रॉब्लेम्स येतील. एका दिवशी असं वाटेल तुला की मला पुस्तक घ्यायला पैसे नाहीत, कशाला अडचणी, आणि ते सगळ्यांनाच येतात, असं काय नसतं की ते तुलाच आलं. त्याचं काय समाधान काय ते शोधायचं, काय त्याचं उत्तर आहे, काय करावं लागेल त्याच्यासाठी आपल्याला. कुठल्याही प्रॉब्लेमला काय ना काय सोल्युशन असतं. वेळ वेळ जाईल, कष्ट करावं लागेल, काहीला चार लोकांकडे जाऊन सांगावं लागेल की मी एवढा अभ्यास करते, मी कष्ट करते, मला ही इथं मला मदत पाहिजे, इथं गायडन्स पाहिजे, पण निघतं, सोल्युशन निघतं. त्यामुळे खचून जायचं नाही काय थोडीफार अडचण आली तर. ठीक आहे. तुझं नाव काय बाळा? बोलतो तू?
नाव नाव सांग. तुझं नाव सांग. शाळेत. हां, नाव सांग.
नाही बोलत आहे अजून?
बाहेरच्या माणसाला बोलायचं. तुझं नाव मोहन आहे. मोहन. मोहन शरद गंभीर.
तुला काय म्हणून हाक मारायचे पप्पा? काय म्हणायचं तुला?
बघा.
तुलाच म्हणायचं.
गंभीर सरचे भावकीतले, गंभीर सरच्या भावकीतले आहेत का?
दुर्गाचा हां.
गंभीर सर इथे चंद्राज गंभीर आपले
हो सर, चंद्रसेन गंभीर.
हां, चंद्रहास गंभीर.
प्राध्यापक नाहीत का, त्यांच्या भावकीतले जाईल
हां, त्यांच्या बाबतीत.
हां.
हां, बरोबर.
गंभीर सर.
पालती पाय.
तुझ्याकडे कागद आहे? कागद पेन काय आहे? तुला माझा नंबर देतो, माझा आणि मॅडमचा. तुझ्याकडे ठेव, तुला कधी वाटलं काय तर फोन करत जा मला.
चालतंय.
हां, बरं.
हां, म्हणे कागद मी देतो नंबर लिहून. इथं शेतकऱ्यांचं काय पिकांच्या नुकसानीचं मग सेम परिस्थिती असणार, पण शेतात ओढा वगैरे सोयाबीनला थोडंफार नुकसान झालं असेल 10-20% का जास्त झालं?
सेम म्हणजे सोयाबीन. नाही साहेब, काय झालं? नाही साहेब, ते पाणी जे शेतात साचून राहिलं, ते पीक असतं, ते पिकाची हाईटच असते 2 फुटाची, 1-2 फूट हाईट असते त्याची.
हम्म. हम्म.
त्यामुळे ते सगळं हे झालं पाण्यात पीक गेलं.
निचरा होणाऱ्या शेतात काय त्रास
निचरा होणाऱ्या शेतात आता जर सोयाबीन काढायला आले आणि समजा जर पाऊस थांबला तर ठीक आहे, नाहीतर ते हाय असं सोयाबीनचं परत शेंगामध्ये उगवणार.
हम्म.
म्हणजे सोयाबीन एकतर जात
हा, उगवते की
डॅमेज व्हायला लागले ते.
नाजूकच आहे, ते डॅमेज व्हायला लागले. त्याच्यामुळं आज जरी काही वाचलं तरी ते सुद्धा शेतकऱ्याच्या हातात लागणार नाही असं वाटतंय सध्या.
आता पाऊस थांबला, वापसा झाला तर निघल.
साहेब, आत्ता पाऊस थांबला, आणखीन म्हणजे तार चालूच आहे, आता संपल मग संपल.
हं. हं. नाही नाही, पण थांबला तर टिकायसारखी परिस्थितीत आहे सोयाबीन आता.
नाही नाही, परत काय होतं, ते
तडकत आहे ऊन पडलं की आता.
हा, ऊन पडलं
तडकतं.
तडकायला चालू
कडक.
आता ऊन चालू झालं की शेंगा तडकतात
होतं. ठसठस ऊन असतं ना आता.
हम्म.
आणि मग ते हे व्हायला होतं आणि खाली पडले की मग ते पाण्यात डॅमेजच होऊन जातं.
शेंगा वरच्या तडकायला.
हम्म.
म्हणजे 50% सोयाबीन आता शेंगा फुटणार आहे ते, कारण पाव चिखलात जाते.
हम्म.
आता ऊन पडलं की ते काळा तड हलकं झालं ना ते.
हम्म. तुला
घेते.
ते त्यांच्याकडे
नाही नाही, लिहिल की, हां लिहितो सांग.
हे लिहितो.
तिकडे लिह इकडे चांगल्या पानावर लिह.
हां, लिहितात.
नाही, तुझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेव, तुला कधी काय वाटलं तर फोन करत जा. हां हां,
तुमच्याकडे असेल ना फोन? नाही आहे.
लिह.
रमेश घोलप साहेब.
रमेश घोलप.
रमेश.
घोलप.
घोलप
घोलप. हां,
साहेब का सांग.
राहू दे. हां, आणि खाली नंबर लिह. अक्षर छान आहे तुझा, मला ते बघायचं होतं म्हणून तुला लिह म्हटलं. 95 0 33 90 555. हां, अजून एक लिह. रुपाली घोलप. नंबर.
98 90.
22 69 69 99.
ठीक आहे. कधी वाटलं, कधी काय वाटलं की फोन करा. हे हमेशा ठेव तुला. तुला अभ्यास करताना सुद्धा जेव्हा 12वी झालं सुरू करशील तेव्हा मला सांगायचं एकदा की मी आता पोलीसचा अभ्यास सुरू केलाय. आणि कधी वाटलं तर इथं गाव माझं जवळ आहे, अर्ध्या तासावरच आहे गाव कधी. हां, कधी वाटलं की फोन करून सांगायचं कधी येणार आहे, मला भेटायला यायचं म्हणून भेटायला येत जा अधूनमधून. ठीक आहे.
महागाव.
महागाव असं लिहित तिथं.
कधी पण फोन लाव. हां.
कधी काय वाटलं थोडंसं काय हे तर सांगायचं हक्कानं. ठीक आहे.
हॅलो.
ठीक करूया.
बोल.
तू यूट्यूब बघते
हां, हा माझा
हा.
का कधी?
नंबर आहे, कधी पण लावा.
यूट्यूब बघते कधी तू?
फुलतंबी.
कुठल्या मोबाईलवर बघते यूट्यूब?
हा, ती शाळा दिसते की कळलं.
ते काय म्हणतात नाही ताते.
ते यूट्यूबवर गेल्यानंतर तू ते नाव टाक त्याच्यावर माझं, मग तुला दिसतील माझे व्हिडिओ. मग तुला कळेल की आपल्यासारखंच होतं यांचं पण, ते पण झाले तर मी पण होईल मग. हां, ते नाव टाकलं यूट्यूबवरती की तुला दिसतील, खूप सारे व्हिडिओ दिसतील. ठीक आहे. फक्त मला एवढंच म्हणायचं की हे तुझी म्हणले ना मला पोलीस व्हायचं, हे 2 महिने 3 महिन्यापर्यंतच होतं असं नाही व्हायला पाहिजे. हां, म्हणजे पुढच्या वर्षी जरी कधी भेट झाली आपली 2 वर्षांनी तरी तू म्हणलं पाहिजे की तेव्हापासून मी लय अभ्यास करते आणि मी क्लासमध्ये आता पहिली दुसरी तिसरी आली असं. आता क्लासमध्ये किती वेळा, किती जणांमध्ये पहिल्या 4 मध्ये 3 मध्ये 5 मध्ये 10 मध्ये किती मध्ये असते तू?
टॉपमध्ये किती आला? टॉपमध्ये किती नंबरला?
कितवा नंबर असतो तुझा परीक्षा?
तिसरा.
हां
फिक्स नाही, सारखं बदलते.
ते श्रेणी असल्यामुळे आता ए श्रेणी, बी श्रेणी असं.
हां, पण हे ठेवायचं की मी सगळ्यात चांगले जे 2-3 विद्यार्थी आहेत वर्गातले त्यात राहीन मी.
नको, राहू दे.
हां,
इथं कर, इथं इथं इथं
त्यांचे बोलते.
हे देतो आणि कुठतरी कोऑर्डिनेट करेल, पण हे फिक्स डिपॉझिट करायला सांगतो परत.
हो.
हां, 1 लाख रुपये आहे ते, ते फिक्स डिपॉझिट करून ते तिच्या हे करतील. ये बघ. हां, ताते ये की ताते सर या की धोत्रे सर कुठे गेले?
इकडे.
सर या की धोत्रे सर.
सर.
ठीक आहे, अभ्यास करशील छान. मला कधी फोन करा ना तू, अभ्यास चांगला करते म्हणून. नको, राहू दे, राहू दे. तू करणार अभ्यास? तू काय बनणार आहे मोठं झाल्यावर?
कधी पण काय वाटलं, माझा नंबर आहे, कधी पण फोन करा, है ना.
तुम्ही फोन करत जा आधी. असं नाही की आलोय आणि म्हटलं म्हणून सहजासहजी म्हटलं. तुम्ही अधूनमधून तुम्हाला काय वाटलं की फोन करत जा.
साहेब जरी बिझी असले, माझा नंबर आहे, कधी पण करा, है ना.
ठीक आहे, मला पुढच्या वर्षी सांगणार रिझल्ट आल्यावर. मग मला दरवेळेस रिझल्ट आल्यावर पण फोन करत जा. ठीक आहे, ठीक आहे. रिझल्ट आल्यावर सांगायचं की मी मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी अजून चांगला केलाय अभ्यास, अजून चांगले मार्क्स आले, चांगली श्रेणी आली.
अभ्यास वाढवायचा, आधी जो होता त्याच्यात डबल टिबल अभ्यास वाढवायचा. हा, ठीक आहे.
आता किती तास करते घरी अभ्यास? किती तास करायचे? 1 तास, 2 तास?
2 तास जाते रोज.
मग आता त्यापेक्षा थोडासा जास्त करायचा, 1 तास अजून. हा, ठीक आहे. आणि बाकी पण कर सगळं, म्हणजे स्कूलमध्ये अभ्यास पण करायचा, काय असेल बाकी स्पोर्ट्समध्ये भाग घे, भाषण सगळं कर.
स्पोर्ट्समध्ये पण भाग घ्यायचा, भाषण द्यायचं.
हा.
ते कसं झालं, म्हणजे व्हिडिओ गेल्यापासूनच मग जास्त
हम्म.
हां हां.
असं म्हणजे बोलत नाही असं जास्त. ते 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 ते.
हम्म, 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 हम्म.
नाही, ते जाऊ दे. मी दुसरं म्हणतोय की हे आत्ताचं जाऊ दे, हे तुला मला तू जितकी स्ट्रॉंग त्या दिवशी दिसली ती मला स्ट्रॉंग पाहिजे अजून 6 महिने 8 महिन्यांनी, की जेव्हा कोणी तुझ्याकडे येत नाहीये, कोणी विचारत नाही, तरी पण तू तेवढीच स्ट्रॉंग आहे एकटे असताना. ठीक आहे, सगळे असताना स्ट्रॉंग असो नसो त्यात काय फरक पडणार नाही आम्हाला, पण ज्यावेळेला कोणी नसेल तेव्हा स्ट्रॉंग पाहिजे मला तू. ठीक आहे, ठीक.
हां, हां.
दिनेश, ते फक्त कसं कोऑर्डिनेट करणार ते?
हो, ते बोललोय.